नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षा मंडळ पुणे अर्थात राज्य मंडळ पुणे यांनी फेब्रुवारी मार्च 2025मध्ये इयत्ता 12वीची परीक्षा घेतली होती. या परीक्षेचा निकाल ऑनलाईन पद्धतीनं आज जाहीर झालेला आहे. विद्यार्थ्यांना हा निकाल या दिलेल्या वेबसाईटवर, म्हणजे इथं जर आपण पाहिलं तर सोमवार दिनांक 5 मे 2025 रोजी दुपारी 1 वाजता निकाल हा जाहीर होत आहे. आणि इथं ह्या दिलेल्या आहेत त्या सगळ्या वेबसाईट्स आहेत. या वेबसाईटच्या साह्यानं आपण आपला निकाल हा पाहू शकता. यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे, एक चांगली गोष्ट आहे पहा, इथं डिजी लॉकर ॲप जे असणार आहे त्यामध्ये डिजिटल गुणपत्रिका संग्रहित करून ठेवण्याची सोय त्यांनी उपलब्ध केलेली आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं काय असेल तर पहा विद्यार्थी मित्रांनो, मी मगा म्हटल्याप्रमाणे की निकाल लागल्यानंतर विद्यार्थ्यांचे दोन गट तयार होतात. एक, ज्यांना चांगले गुण मिळालेले आहे तो निश्चितच आनंदामध्ये असणार आहे, परंतु ज्या विद्यार्थ्यांना अपेक्षित गुण मिळालेले नाहीत, परंतु ज्या विद्यार्थ्यांना अपेक्षेपेक्षा कमी गुण मिळालेले आहेत आणि त्यांना असं वाटतं की नाही, आणखीन माझे गुण वाढायला हवेत, यासाठी बोर्डानं काही सोय करून ठेवलेली आहे. त्या अनुषंगानं आज आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. इथं म्हटलंय पहा, सदर निकालाबाबतच्या अन्य तपशील पुढील प्रमाणे. यामध्ये खूप महत्त्वाच्या गोष्टी दिलेल्या आहेत की ऑनलाईन निकालानंतर उच्च माध्यमिक प्रमाणपत्र इयत्ता 12वी परीक्षेस प्रविष्ट झालेल्या विद्यार्थ्यास स्वतःच्या अनिवार्य विषयापैकी श्रेणी जे असणार आहे, श्रेणी विषयाव्यतिरिक्त कोणत्याही विशिष्ट विषयात त्याने संपादित केलेल्या गुणांची गुणपडताळणी व उत्तरपत्रिकाच्या छायाप्रती पुनर्मूल्यांकनासाठी संबंधित विभागीय मंडळाकडे ऑनलाईन पद्धतीनं मंडळाच्या संकेतस्थळ यावर स्वतः किंवा कनिष्ठ महाविद्यालयामार्फत अर्ज करण्याची सोय उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. यासाठी आवश्यक अटी व शर्ती व सूचना संकेतस्थळावर देण्यात आलेल्या आहेत. गुणपडताळणीसाठी व उत्तरपत्रिका छायाप्रतीसाठी मंगळवार दिनांक 6/5/2025 ते मंगळवार दिनांक 20/5/2025 पर्यंत अर्ज ऑनलाईन पद्धतीनं करता येईल. त्यासोबत ऑनलाईन पद्धतीनं शुल्क debit card, credit card, UPI किंवा नेट बँकिंग याद्वारे करता येईल. म्हणजे इथं त्यांनी असं म्हटलेलं आहे की श्रेणी सुधार योजनेअंतर्गत ज्या विद्यार्थ्यांनी भाग घेतलेला आहे त्या व्यतिरिक्त जे रेग्युलर विद्यार्थी असणारे आहेत त्यांना एखाद्या विषयाच्या अनुषंगानं गुण कमी पडलेत अशी शंका वाटत असेल तर त्या गुणांची गुणपडताळणी तुम्ही करू शकता. गुणांची गुणपडताळणी करणं म्हणजे मार्कांचं फक्त व्हेरिफिकेशन असतं, म्हणजे एकूण टोटलिंग किती आहे त्यामध्ये टोटलिंग करताना कुठं एखादा अंक राहिलेला आहे का याचा विचार त्यामध्ये केला जातो. आणि दुसरा भाग जो आहे तो पुनर्मूल्यांकन म्हणजे रिअसेसमेंट आपण म्हणूया, पुन्हा त्याचं मूल्यमापन केलं जातं त्या उत्तरपत्रिकेचं. त्यासाठी बोर्डाने आता उत्तरपत्रिकाची छायाप्रत देण्याची सोय केलेली आहे. म्हणजे जर तुम्हाला पुनर्मूल्यांकन करायचं असेल तर उत्तरपत्रिकेची छायाप्रत तुम्हाला अगोदर मागवून घ्यावी लागेल आणि मग संबंधित विभागाच्या संबंधित शिक्षकांना भेटून बोर्डाची प्रश्नपत्रिका त्या विषयाची असेल, त्याचं मॉडेल आन्सर असेल आणि तुमच्या उत्तरपत्रिकेचं जे काही झेरॉक्स आलेलं असणार आहे ते त्या संबंधित विषयाच्या शिक्षकाकडून आपण ते तपासून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये किती गुण वाढत आहेत किंवा काय हे बोर्डाला तुम्ही पुन्हा ते सादर करायचं आहे. म्हणजे या पद्धतीनं पुनर्मूल्यांकन करायचं असेल तर उत्तरपत्रिकाची छायाप्रत तुम्हाला प्रथम मागवून घ्यावी लागेल. म्हणजे गुणपडताळणी असेल किंवा पुनर्मूल्यांकनासाठी आवश्यक असणारी उत्तरपत्रिका छायाप्रत ही तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे, स्वतः करा किंवा महाविद्यालयामार्फत तुम्ही करू शकता. यासाठी जो काही कालावधी दिलेला आहे तो मंगळवार दिनांक 6/5/2025 ते मंगळवार दिनांक 20/5/2025 पर्यंत आहे आणि त्यामुळं उद्यापासून ती सोय बोर्डानं केलेली आपल्याला पाहायला मिळते. दुसरा यामध्ये एक भाग आहे पहा, हा इथं दिलेला आहे. फेब्रुवारी मार्च 2025 उच्च माध्यमिक प्रमाणपत्र इयत्ता 12वी परीक्षेच्या उत्तरपत्रिकेचे पुनर्मूल्यांकनासाठी ऑनलाईन पद्धतीनं अर्ज मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावरून करण्यासाठी प्रथम उत्तरपत्रिकेची छायाप्रत घेणे अनिवार्य आहे. ते आहे. छायाप्रत मिळाल्याच्या दिवसापासून कार्यालयीन कामाच्या 5 दिवसात पुनर्मूल्यांकनाच्या कार्यपद्धतीचा अवलंब करून विहित नमुन्यात विहित शुल्क भरून संबंधित विभागीय मंडळाकडे विद्यार्थ्यांनी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणे आवश्यक राहील. ज्या विद्यार्थ्यांना उत्तरपत्रिकेचे पुनर्मूल्यांकन करावयाचे असेल त्यांनी अधिक माहितीसाठी संबंधित विभागीय मंडळाकडे संपर्क साधावा.
म्हणजे ज्या विभागीय मंडळाकडं तुम्ही परीक्षा दिलेली असणारी आहे, त्या विभागीय मंडळाकडंच तुम्हाला तो रितसर अर्ज करावा लागणार आहे किंवा त्यांच्याशी चर्चा करूनच तो पुढची प्रोसिजर तुम्हाला करायची आहे. म्हणजे प्रथम तुम्हाला उत्तरपत्रिका घ्यावी लागेल आणि त्यानंतरच त्या मिळालेल्या छायाप्रतीच्या आधारे त्याचं पुनर्मूल्यांकन करून पुन्हा अपेक्षित जे काही चार्जेस असणार आहेत ते भरून तुम्हाला सादर करावे लागणारे आहे. त्यानंतर तिसरा भाग इथं म्हटलेला आहे पहा, फेब्रुवारी मार्च 2025च्या उच्च माध्यमिक प्रमाणपत्र इयत्ता 12वी परीक्षेत सर्व विषयासह प्रविष्ट होऊन उत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी लगतच्या तीन संधी जून जुलै 2025, फेब्रुवारी मार्च 2026 व जून जुलै 2026 श्रेणी ऑब्लिक गुणसुधार क्लास इम्प्रूव्हमेंट स्कीम या योजनेअंतर्गत उपलब्ध राहतील. म्हणजे आता जो विद्यार्थी, त्याने असं म्हटलं की फेब्रुवारी मार्च 2025च्या उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षेत सर्व विषयासह प्रविष्ट होऊन उत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी लगतच्या तीन संधी त्यांनी दिलेल्या आहेत. म्हणजे श्रेणी सुधारसाठी तुम्हाला पुढं जर काय प्रयत्न करायचा असेल तर येणारी परीक्षा जून जुलै 2025 आहे, पुन्हा फेब्रुवारी मार्च 2026 आहे, पुन्हा जून जुलै 2026, म्हणजे तीन संधी तुम्हाला सलग दिल्या जात आहेत. त्यानंतर जून जुलै 2025मध्ये आयोजित करण्यात येणाऱ्या पुरवणी परीक्षेसाठी पुनर्परीक्षार्थी, श्रेणी सुधार व खाजगीरित्या प्रविष्ट होणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी बुधवार दिनांक 7/5/2025 पासून मंडळाच्या संकेतस्थळावरून ऑनलाईन पद्धतीने आवेदनपत्र म्हणजे अर्ज भरून घेण्यात येणार आहेत. त्याबाबतचे परिपत्रक स्वतंत्रपणे निर्गमित करण्यात येईल. म्हणजे जे विद्यार्थी आता जून जुलै 2025 म्हणजे सप्लिमेंटरी एक्झामिनेशनला बसणारे आहेत, पुरवणी परीक्षेला, श्रेणी सुधारसाठी असेल किंवा खाजगीरित्या प्रविष्ट होणार आहे फॉर्म नंबर 17 भरून, त्यांनी संबंधित महाविद्यालयामध्ये संपर्क साधून ऑनलाईन पद्धतीनं 7 तारखेपासून ती सोय उपलब्ध होत आहे अर्ज करण्याची, त्याची माहिती घेऊन अर्ज आपण लगेच तात्काळ हा सादर करायचा आहे. तर हे जे आहे ते बोर्डाचं सर्क्युलर आहे. हे जे परिपत्रक असणार आहे, जाहीर प्रकटन म्हटलेलं आहे, हे PDF फॉर्ममध्ये तुम्हाला व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं जाईल. यासाठी अधिक माहिती हवी असेल तर आपल्या महाविद्यालयातील संबंधित क्लर्कशी किंवा संबंधित शिक्षकांशी भेटून यावर चर्चा करून योग्य ते मार्गदर्शन घेऊन पुढील कारवाई करणं अपेक्षित असणारं आहे. म्हणजे मिळालेलं जे प्रिंट असणारं आहे मार्कलिस्टची ऑनलाईन पद्धतीनं, ती वापरूनच पुढील सगळ्या गोष्टी तुम्ही करू शकता. धन्यवाद.